पोरगा कधीपासून पेटवत. लागला का चटका? लागला का? लागला? काय होतं तिकडं?
हम्म.
निखारे होतं का?
हे
काटा काटा आहे काय?
नाही, ते कोळसा.
कोळसा, कोयला. हे बघा, आम्ही मस्तपैकी इथं आज पण शेकोटी पेटवले आणि याने आणलंय भरपूर सारा असा गवत. हा गवत जरासा जळाला की बरं वाटतं बघा. असं पाय ठेवलं तरी पण काही होत नाही, इतकी थंडी आहे. सगळी थंडी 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 करत बसलेत स्वेटर घालून. फक्त मी एकटीच स्वेटर वगैरे नाही घातलाय.
इकडं पण बघ ना.
हम्म, तिकडं तर काय ब- गोंडस बाळच होऊन बसलेत. अख्ख बारीक पोरांवानी स्वेटर बिटर घालून बुर मुलपून गाडपून. वा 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 वा, अशी अशी तुला कसं भेटतंय तिथं मस्त आरामात
नाही येते मला. माझे हात बघा, हे बघा.
हा, मग हे बघ, पाय टाकायचं असायचं. हा
माझा हात गारटले.
हा, मस्त.
ग्लव्स घातले असं काय करायला नाही.
मुंबईला एवढी थंडी पण नाही आहे ना, इथंच लय थंडी आहे. आम्हाला एवढी थंडी आणि त्या थंडीमुळे झाले सगळी सर्दी. सर्दीचं कारण ही आहे, हिने आणले काल मस्त आईस्क्रीम सगळ्यांना. खावा खावा. आणि खाल्ले ना, आता स्वतःचा घसा जाम झालाय. आणि आज आज आणलाय अद्रक आणि म्हणते चायमध्ये टाका, बहुत सारं टाका, बहुत सारं टाका. हा, आणि आता त्या अद्रक हिचं लगेच अं, सर्दी खोकला गुल होणार आहे. मस्त खाल्लंय ना, आता फुर हम्म, हम्म करत बसलेत सगळे. आ.
आज तुम्ही कोण खाल्ले त्याचं काय?
ए, कोण चांगला असतं की नाही हो? मग ते व्हॅनिला विनिला आईस्क्रीम असतं ना, ते चांगलं नसतं.
नाही.
हं, हं.
माझे पाय बघ.
हे बघ, याचे पाय बघ काळे काळे. अरे मी पण, अरे माझे पण झाले.
हे बाबा, मी आलीच नाही तिथं.
आणि हा बघ,
आणि हा बघा, हा पोरगा म्हणतोय घरी चला.
याला हवेचा पण वास येतोय.
<laughs> याला नुसता वास येतो, येड्यावानी झालाय जो. सगळीकडे असं वेगवेगळा वास येतोय ना. तर समीर, ते लावून ना, लावलेली आहे ना लाईट?
झोप गप, झोप.
झोप तिथं गारठ्यात. हा, इथेच थांब बोलतोय. पोरगा झोपना झालाय अजिबात. टायगर माझा कंटाळला इथं. टायगर बोलतोय घरी चल, सारखा घरी चल. मी गाडीजवळच जातोय. त्याला वाटतं गाडीत बसलं, इथे कुठे जायचं असेल ना तरी पण गाडीत बसलं की त्याला वाटतं चालली घरी जायचंय आता, आणि खुश होतोय लगेच. पण परत फिरून गाडी इथं आली की परत टायगरचा आहे चालूच. आता सगळे बसले तर म्हणून इथं बसलाय. एक जरी इकडे तिकडे गेला की झालं लगेच माग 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 पळतोय. आपण टायगरला इथंच ठेवून जाऊया हा?
नको ना, गप ना, झोपलाय तो, राहू दे ना. आता बघ उठला आता.
नाही जायचं, नाही जायचं बाबा. झोपलाय झोपलाय ग पोरगा. काय का नाही बाळा, तुला इथे सोडून कसं काय जाईल बाबा? तुला सोडायचं असतं तर आणलं असतं का इथं? तुला तिथं सोडून आलो असतो कुठं पण. तुला सोडलं तर कसं काय जमल बाबा? नाही जमणार. मला करमल का तुला सोडलं तर? अजिबात नाही रे सोन्या. चल घरात, किती गार झालायस बघ, बघ किती गार झाला. घरात बसू चल, चल घरामध्ये ये, ये घरात बसू चल, चला घरात ये चल.
घरात चल, घरात यायलाच मागत नाही, बाहेरच चल बोलतोय. ते बघा तिकडे नेतोय आणि बोलतो चल बाहेर. ते बघ, अरे एवढ्या रात्रीचा कोण कुठं जाता का टायगर? ते बघा गाडीजवळच जातोय आणि चल घरी, घरी चल. सकाळी जायचंय घरी, घरी सकाळी जायचं आपल्याला.
कंटाळला तो.
कंटाळलाय तो, म्हणून आम्ही उद्या लगेच निघालोय ह्या टायगरमुळे. प्रत्येक वेळी येतोय ना टायगरमुळे आम्ही निघतो. याला सोडून यायचं आता, परत येताना याला घेऊन नाही यायचं आपण, आहे ना? इथं सोडायचं त्याला तिथं कोणाकडे पण राहू दे ते येडा येडीमध्ये, फिरू दे कुठं फिरतोय तो. चल इकडे ये, वल्लाय तिथं, चल चल गालामध्ये या, इधर आ, चल काम. घरात यायला मागत नाही बघा. मी जाऊ मग, मी गावाला जाऊ? हा मग चल गपचूप बस इथं, खाली बस, खाली बस, आता नको वर जाऊस. हा तुझी स्टिक आहे इथं, ही बघ. <coughs> मग गेला स्टिक घेऊन वरती आता. बसा, खावा हा, मस्त मस्त लागती ना, खावा.
काय रे, काय तिकडं बॉल?
हो त्याला बॉल काढून द्या, तो बघतोय तुमची वाट. जा बोलव पप्पांना. टायगर कुठे आहे बॉल? बॉल कुठे आहे? पप्पांना बोलाव जा, बोलव, आवाज दे, दे आवाज. ओ या लवकर बॉल काढायला, दे आवाज पप्पांना, दे परत, दे परत, दे जोरात. हा येतील येतील, थांब आता येतील. आले का? आले नाही आले? जा बाहेर जा, बाहेर जा, जा बाहेर जाऊन बोलून आण, जा जा जा, भागो भागो लवकर जा. नाही आले, जा तू काढ, जा जा काढ जा. तुला नाही येत काढता? कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे बाबुली? कुठे तिकडं आहे बॉल आहे, आहे आहे. ते नाही आले, थांब येतील येतील, थांब येत आहेत येत आहेत. ही बाबलीची डोळे बघ. आले का? कुठे गेलेत रे? आता होते इथं, लगेच गेले कुठं? बोला पप्पांना, बाहेर जा, बाहेर जा. तिथंच बघत बसलाय, वाट बघतोय. अरे काही ते बॉल नाही, ते बॉल सारखी येतील गडगडत. जा बोलून आण त्यांना. ए कोणीतरी या रे माझ्या टायगरला बॉल काढून द्यायला, कोणीतरी या बोलव.
हा आता मोठा एच डी साऊंड आहे, एच डी साऊंड. हा आता मी येऊ का? मी ना ते बघ आले पप्पा, आले पप्पा, आले ते बघ, आले बघ. दादाला बोलव नाही तर. ए कोणाला ऐकू येते का आवाज? हा मैया त्याला बॉल पाहिजे.
काय झालं याला? कुठे गेलाय?
ते बघ तिथे गेलाय. जा दाखव कुठे आहे टायगर,
कुठे?
दाखव. हा तर बघ तिथे.
इकडे गेलाय.
हा
चल जेवून जेवून घेऊ. कशाला आवाज देते? मी वॉशरूम मध्ये होतो ना.
हा मग तो बॉल काढून दिला नाही त्याला तुम्ही, गेले निघून तसेच.
काय पाहिजे याला? मला काय माहिती आहे त्याला बॉल पाहिजे.
हा दे रे दे, हा दे. त्याला बॉल पण खेळवत नाही, एकतर वैतागलाय तो. हा दे. गुड बॉय, मी बॉल घेतला. Very good. त्यातून तेलच तेलच बाहेर येत नाही, ते तेल बघ, तेलचा डालडा झालाय.
अरे बापरे, तुम्ही काय करताय? फ्रीज झालंय. हा ना.
हा हे बघा, हा हे बघ, है ना?
हा, कारण इथे खूप कोल्ड.
अगं तेल आपल्याला एवढं हे होतंय थंडीमध्ये, माझा अवतार बघून तुम्हाला समजत असेल <laughs> कसला मस्त थंडी भरले ते जेवल्यावर.
हम्म. तुम्ही मस्त दिसताय पण त्याच्यात.
आणि मग मी माझ्या बाबल्याच्या पण पायाला लावते ना जरा, दिवसभर पळतोय नुसता.
हा.
तेल तेल झोपी जरा बाबू, झोपी तू पाहिजे इकडं इकडे दे. टायगरला पण भरूस भरपूर थंडी लागते बघा, त्याच्या पायाला लावते ना जरा.
हम्म.
हे बघ ना कडक कडक झाले ग. त्याचे पायच धुतले नाहीत आपण इथं आल्यापासून ग, है ना?
हा ना, कुठं पण जातो तो घाणीत.
घाणीत नाही जात तो.
म्हणजे तिथे.
आपल्या तिकडे मुंबईला कसं मैदान आहे ना घाणीचं, इथं काय नाही, तो वावर आहे, वावरात हिंडतोय नुसता.
हम्म. तिथे किचड बी आहे ना.
हम्म जरा
किती तो मस्त फिलिंग घेतोय बघा.
त्याला झोप येईल बघ, पाय तळवे चोळले तर.
हम्म. हम्म.
सेवा मागच्या जन्मी कोण होता रे काही समजत नाही बिचारा, लय जीव आहे ग माझ्यावर त्याचा.
वेट. हम्म. हम्म. तुमच्यावर आणि पप्पावर.
हम्म बघ ना. हा हा बस का का काय नाही, मी कानाला बांधलंय ना, लय हवा येते. हे बघ बघ कसे पाय झालेत. झोप झोप. खोबरेल तेल आहे, खोबरेल तेल आहे. बस झोप. टायगरला पण खाली ब्लँकेट अंथरलंय.
हम्म. अंगावर पण घेऊन झोपतो तो.
तिकडे पण माझ्या बाजूलाच असतो खाली बेडच्या, इथं पण माझ्या बाजूलाच आहे बेडच्या.
हम्म.
आता त्याच्या त्याला एकदम मुडपून गाडपून झोपवते मी, म्हणजे त्याला पण थंडी नाही वाजली पाहिजे ना बाबू, है ना? अंगाखाली घ्यायचं, अजिबात बाहेर यायचं नाही गोदडीच्या, लय थंडी वाजते. हां असं झोप.
बस बस का? हम्म. हलायचं नाही इथून अजिबात. झोप असाच. घे झोपून, डोळे बंद कर, झोप जरा शांत झोप. सकाळपासून झोपायला मागत नाही. झोपा आता. आता आम्ही पण झोपतो. उद्या सकाळी आम्हाला निघायचंय. तर आता लवकर झोपायचं, लवकर उठायचं, परत घर सगळं स्वच्छ करायचं आणि मग निघायचंय ना. चला बाय.